नमस्कार. आज एक संग्रहातली कविता सादर करण्यासाठी आपल्यासमोर घेऊन येते. कवी कोण आहे माहिती नाही, पण कविता सुंदर आहे, नक्कीच आवडेल. बघूयात, ऐकूयात. उद्ध्वस्त मंदिराला पाहून अनेकांचं मन द्रवत होतं आणि मूर्तीऐवजी मंदिराच्या शिलान्यासासाठीच प्रत्येकजण धडपडत होतं. दुभंगलेली मूर्ती आपली कीर्ती ऐकून सारखी हसायची आणि गाभाऱ्यातल्या नव्या मूर्तीकडे पाहून सारखी फसायची. मूर्तीच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून प्रत्येकजण खुलायचा, सुख समजून भुलायचा आणि सुखद आठवणींचा आलेख घेऊन चालायचा. मग मात्र मूर्ती स्थिर, स्तब्ध, शांत आणि खिन्न मनस्व असायची, आतल्या झिजायची आणि डोळ्यातल्या आसवांनी भिजायची. वेदमंत्राच्या उच्चारार्थ अग्निदेवतेच्या साक्षीने तिची स्थापना झाली होती आणि त्याच होमकुंडात तिची जिवंतपणे आहुती दिली होती. होमकुंडातील अग्नी ज्वाला ज्वालाने भडकला, तिच्या अंगाभोवतीचा कवचही तडकला आणि आयुष्याच्या उद्ध्वस्तेचा ध्वज तिच्या मंदिरावर फडकला. आता ती मुक्त आहे, सरस्वतीची भक्त आहे. जीवन जगण्याचे तिचे एक नवी सुक्त आहे, स्वतंत्र असे सुक्त आहे, तरीही ती रिक्त आहे. बुद्धिवाद आणि जीवनवाद तिला आतल्या आत छळतो आहे, पोळतो आहे आणि तिच्या संवेदनशील नाजूक भावनांना निष्पाप जाळतो आहे. चक्रव्यूह तिला फोडता येत नाही, मंदिराचा उखळून पडलेला चिरानी चिरा तिला जोडता येत नाही आणि मूर्ती मूर्तीतला संबंधही तिला तोडता येत नाही. दुभंगलेली ही आता व्याकुळ होते, मृग नक्षत्राच्या जलधारा पाहते, हस्ताचा पाऊस डोक्यावर घेते. स्वाती नक्षत्रातील थेंब नि थेंब ओंजळीत वाहते, तरीही तिची ओंजळ भरत नाही आणि दुभंगलेल्या मूर्तीतली चेतनाही मरत नाही. मंदिराच्या प्रवेशद्वारावर बंदिस्त मंदिरामध्ये आज ती स्थानाबद्ध आहे. येणारा जाणारा तिच्याकडे पाहण्यात दंग आहे आणि तिच्या डोळ्यात मात्र एक नवा रंग आहे. रंग रंगोती रंगात भंगतो, आतल्या दुःखाची कहाणी हुंदक्यांना सांगतो. हुंदका गुलाम ना तिचा, तोही प्रसंग मागतो आणि भूतकाळाची शिक्षा वर्तमान भोगतो. वर्तमानी अबोली ती भूतकाळ सांगतो कहाणी, वाटते तिलाही ती अपौरुषेय कहाणी. सोड सोड या साऱ्या पुळचट भावनांना, ओंजळीत घे शापितांच्या डोळ्यातील सरींना. डोळ्यात शापितांच्या अंधार भरून वाहे, डोळ्यातला अंधार त्यांचा वाट तुझी पाहे. त्या वाटेवर तू सतेज उभी राहा आणि मनी कोंडलेल्या तुझ्या स्वप्नांना विसरून पुन्हा तू स्वतः तुझ्यातले नवचैतन्य पहा. एक नवी उभारी देणारी अशी एक कविता नक्कीच आपल्याला आवडली असणार. व्यथेला न कुरवाळता त्यातून बाहेर पडून इतरांच्या व्यथेलाही कुरवाळता आलं पाहिजे, हेच खरं सत्य आहे. होय ना? कविता आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.